Devendra Fadnavis जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय. त्याला आता आम्ही एकोणतीसला मुंबईत चाललोत ना, त्यांनी आखणी केली वाटतं गोव्यात, सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे, बाकीचे Obc जात नाहीत, त्यांच्या पक्षा पक्षाचे Obc तिकडे नेले, त्यांचे कान भरलेत वाटतं मराठीच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना देवेंद्र फडणवीस साहेब तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता आता मोकळीक नाहीये. देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय. आमचा काही लॉस नाही, तुम्ही सावध व्हा. त्यांनी ना आता हे पटणार नाही नेत्याला, पण अंधारातून शंभर टक्के पटणार. सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःची ओळी दिली, एक एक सगळ्याला. काय काम चाललंय तिथं ते पुरं त्याला कळतंय. इतका बेभरोशी माणूस असतो का? तुझ्या पक्षात आलेत ना ते आता, तरी तू ओळी तुला एक एक. म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस बघा. ही दशा आहे मराठ्यांची, हे तुम्हाला आतल्या आत पटतंय त्यांना. ओपन आता मीडियात येणार ते, मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लय खुश आहे तिथं, बळच छाताड गाडी देत. पण आपण यांना सगळ्याला माहिती ह्यो माणूस गिअर मध्ये आणून संपवायला लागला. मला भाजपचे फोन करते ते म्हणजे हा बघ, आमचे कुणाचे पाच लाखाचे कुणाचे वीस लाखाचे काम गुंतलेले आहेत, आम्ही तिकडे येतो, आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय, मग आम्ही सत्तेत येत, आमचे पोरं पोरी आम्हाला शादीत येत. जर लय मोठे येत मग ते नाव नको सांगायचं त्यांच्या आधी तरी आमदार खासदार मिळून सगळे मला तीस बत्तीस जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून.
आकडा आकडा आकडा
आणि त्यांच्याच पक्षातले काही तर मंत्री सांगत आहेत आम्हाला ओळी दिलाय, कामच करताय ना म्हणे, नाव सांगितलं का पचका होईल, पण कामच करताय. आणि खरं आहे हो, ते दुःख आहे. आता ओबीसीचे जिथं जिथं मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले. तर सांगू का नाव तुम्ही सांगितलंय मला, तो तीस वर्षाचा कार्यकर्ता आहे भाजपचा, अस्सल नेता आहे. तो म्हणतो आता मला ओबीसीचे चिल्लर नेते नसते का ते गावातले, ते येऊन म्हणतात तुम्हाला काम देऊ का आमच्या पालकमंत्र्याला सांगू. आणि तो म्हणला मग मी कसा झक मारली का इतकं वर्ष पक्ष तो हाताने मला काम घ्यायचंय, पक्ष वाढवलेला माणूस खतखत आहे. काय तुम्ही लावलंय फडणवीस, कसा पक्ष वाढायचा? मी तर मराठ्याचे एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजपमधले मोठमोठाले. मला सोलापूरमध्ये सुद्धा हे सांगितलंय, फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणले आमचं नाव सांगा, उद्या मीडिया सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास आहे. म्हणजे Obc जिथं मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय, नांदेडला त्रास व्हायला लागलाय. आमचे पालकमंत्री होते मराठ्याचे, त्रास देतात का ओबीसीला? दाखवा बरं त्रास दिलेला. तुमचे झाले की लगेच सोलापूरला Obc मंत्री झाला लगेच त्रास होतो, असं कसं काय होतंय? काय ही नवीन सिस्टम आली आहे देवेंद्र फडणवीस. काय कसं बघायचं, काय लयच मक्कर जाऊन येते गावा, पटापटा कामच करीत नाही. असं लोकांना असं बेजार करून टाकतात ना, गोरगरीब जनतेला बेजार करतेत, मराठ्यांना बेजार करतेत, अठरा पगड जातीच्या लोकांना बेजार करतात, मुद्दाम देत नाही, दलित मुस्लिमाला द्यायचे नाही. आता तर नवीनच सुरू केलंय मी त्या देवेंद्र फडणवीस बहादरांनी ते की मी Obc साठी लढणार आणि मराठ्यासाठी कोण लढणार मग? तिथं काय चावतं का? निवडणुका जवळ आल्या लगेच मी Obc म्हणायचं रक्त मा ओबीसीच आहे, आणखीन मोठी निवडणूक आली म्हणायचं मा हिंदूचं रक्त आहे, परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आहे आम्हाला मेळ लागाना. ही पद्धत चांगली नाही. आता लोकांना Obc सुद्धा कळून चुकलं, ह्यो फक्त भांडण लावायचं काम करतोय. त्याला आता आम्ही एकोणतीसला मुंबईत चाललोत ना, त्यांनी आखणी केली वाटतं गोव्यात, सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे, बाकीचे Obc जात नाहीत, त्यांच्या पक्षा पक्षाचे Obc तिकडे नेले, त्यांचे कान भरलेत वाटतं मराठीच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना देवेंद्र फडणवीस साहेब तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता आता मोकळीक नाहीये.